नमस्कार, मी किशोरी, Kishoris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मुरब्बा बघणार आहोत आणि तेही कच्च्या आवळ्याचा मुरब्बा. असा मुरब्बा तुम्ही आजपर्यंत कधी केला नसेल, पण हा मुरब्बा जो आहे तो वर्षभर छान राहतो, अजिबात खराब होत नाही आणि आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते आणि आवळा जर तुम्ही कुठल्याही प्रकारे खाल्ला तरीही तुमच्यासाठी फायदेशीरच आहे. तर अशा ह्या बहुगुणी आवळ्यापासनं आज आपण मुरब्बा तयार करत आहोत आणि तेही कच्च्या आवळ्यापासनं. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे, एक ते दोन पाण्याने अगदी छान धुवून घेतलेले आहेत, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि आता एका कोरड्या कपड्यावर मी ठेवून हे आवळे कोरडे पुसून घेत आहे, कारण आवळे अजिबात ओले नसायला हवेत, पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत, कारण आपण मुरब्बा तयार करत आहोत आणि हा मुरब्बा एक ते दीड वर्ष छान राहिला पाहिजे, अजिबात खराब नाही झाला पाहिजे, त्यामुळे ह्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नको. तर मी आवळे स्वच्छ कोरडे पुसून घेतलेले आहेत आणि आता एका किसणीने किसून घेत आहे. जाडसर असा ह्या आवळ्यांचा किस करून घ्यायचा आहे. मी संपूर्ण आवळे आता इथे किसून घेतलेले आहेत. माझ्याकडे आवळ्याच्या भरपूर रेसिपीज आहेत, तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण हा कच्च्या आवळ्यापासून तयार केलेला मुरब्बा बघूयात. आवळे किसून घेतल्यानंतर त्याचा मी किस एका स्टीलच्या पॅनमध्ये काढून घेतला आणि त्यामध्ये साखर घातली आहे. तर अर्धा किलो आवळ्यांसाठी मी अर्धा किलो साखर वापरलेली आहे. आवळ्याच्या किसामध्ये संपूर्ण साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक ते दीड तास मी बाजूला ठेवून देणार आहे, कारण ह्यामध्ये मी जी साखर घातली आहे ती ह्या किसामध्ये टाकल्यानंतर वितळली जाते किंवा विरघळलीसुद्धा जाते. तर तुम्ही आता बघू शकता एका तासानंतर छान अशी ही साखर मुरल्या गेलेली आहे ह्या किसामध्ये. आता मी गॅस सुरू करून गॅसवर आता शिजवून घेत आहे हे मिश्रण. तर छान असा हा पाक सुटेपर्यंत आणि संपूर्ण आवळ्याचा किस ह्या साखरेच्या पाकामध्ये छान असा मुरल्या गेला पाहिजेत. अगदी मंद आचेवर हा मी मुरब्बा शिजवून घेत आहे. साधारणतः मला पंधरा ते वीस मिनिटं लागले हा मुरब्बा शिजवून घेण्यासाठी.
ह्यामधलं पाण्याचा अंश पूर्णपणे निघालेला आहे आणि आवळ्याचा किस जो आहे तो पण छान शिजल्या गेलेला आहे, पाकामध्ये छान असा मुरल्या गेलेला आहे. तर अजिबात हा कच्चा राहिलेला नाही आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा विलायची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा स्किप केलं नाही घातली तरीही चालेल, पण विलायची पावडर घातल्यामुळे टेस्ट छान येते मुरब्ब्याला. तर खूप छान असा हा मुरब्बा तयार झालेला आहे आणि आता ह्या स्टेजला मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हा मुरब्बा भरून ठेवायचा आहे आणि हा मुरब्बा एक ते दीड वर्ष छान राहतो, अजिबात खराब होत नाही. कच्च्या आवळ्याच्या मुरब्ब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.